नमस्कार, मी Dr.Ramesh Suryawanshi, अभ्यासिका बिल्डिंग, कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हल्ली मोबाईलवर सुद्धा आपल्याला चांगलं तंत्रज्ञान मिळायला लागलं आहे. फक्त आपण आधी गुगलवर सर्च करत होतो, काही माहिती आता जी पी चॅटवर, ए आय ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, त्यामार्फत बरीच चांगली माहिती मिळायला लागली. अलीकडे मी गेल्या शतकातील मराठी म्हणींचा अभ्यास करतो आहे. साधारणतः शंभर दीडशे वर्षापूर्वी ज्या म्हणी होत्या प्रचलित, त्या कळायला अगदी काही म्हणी अगदी अनाकलनीय आहेत. काही म्हणी ज्या आज वापरतो त्या जशाच्या तशा आहेत. काही म्हणी बोलीभाषेत रूढ आहेत, पण प्रमाण मराठीमध्ये त्या रूढ नाहीत, अशाही काही म्हणी आहेत. पण जेव्हा मी या म्हणींचा अभ्यास करायला लागलो तेव्हा काही म्हणी अगदीच अनाकलनीय वाटायच्या. मग पुस्तकात इंग्रजीतून त्याचा अर्थ सांगितला आहे किंवा ट्रान्स्क्रिप्शन करून देवनागरी न लिपीत न देता इंग्रजी शब्द वापरून त्याचं ट्रान्स्क्रिप्शन केलेलं आहे, तरी त्यांचा काही अर्थ लागत नाही. अशा वेळेला मी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मदत घेतो, ए आयची मदत घेतो. तेव्हा आपण आपला जर ती म्हण टाकली किंवा तो शब्द टाकला, त्या शब्दाच्या विविध अर्थांचे पैलू आपल्याला ए आय सांगतं. आश्चर्य वाटतं, जे अर्थ आपल्यालाही माहीत नाहीत असे अर्थ ए आयकडून मिळतात आणि त्यापैकी योग्य वाटणारा, संयुक्तिक वाटणारा, म्हणीला साजेसा अर्थ मी उचलतो. निश्चितच या जी पी चॅटचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आपल्या अभ्यासामध्ये उपयोग करून घेता येईल. अर्थात सगळंच काही ते बरोबर सांगेलच असं नाही, पण तरीही बरंचसं आपण आपल्या डोक्याला ताण देऊन जेवढं शोधतो त्यापेक्षा निश्चितच ए आय आपल्याला पूरक अशी माहिती देतं. त्याचा उपयोग करून घ्या.
आपल्या संशोधनामध्ये निश्चितच त्याचा उपयोग होतो. असं हे अत्याधुनिक तंत्रज्ञान आपल्याला आता घरबसल्या मोबाईलमध्ये मिळतं आहे. धन्यवाद.